कोट्यवधी भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री साईबाबांच्या दर्शनासाठी देशविदेशातून हजारो भाविक दररोज शिर्डीमध्ये येतात. गेल्या काही दिवसांपासून हार, फुल, प्रसाद इत्यादी साहित्याच्या माध्यमातून शिर्डीतील काही दुकानदार व्यावसायिकांकडून भाविकांची मोठ्या प्रमाणात लूट होत असल्याच्या घटना समोर येत होत्या. ही लूट थांबवण्यासाठी शिर्डी नगर परिषदेनं महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. शहरातील हार, फुलं, प्रसाद विक्रीचे दर निश्चित करून ते दर फलक आता दुकानदारांना आपल्या दुकानावर लावणं बंधनकारक करण्यात आलं असून याची अंमलबजावणीही सुरू करण्यात आली आहे. शिर्डी नगर परिषदेच्या या निर्णयामुळे भाविकांना वस्तूंचे योग्य दर माहिती होतील आणि दुकानदारांकडून होणारी अनावश्यक लूटही थांबेल. दरांचे उल्लंघन केल्यास किंवा दुकानावरील फलक हटवला तर दुकानदारांवर कडक कारवाई करण्यात येईल, असं शिर्डी नगरपालिकेचे मुख्याधिकारी सतीश दिघे यांनी सांगितलंय. भाविकांनीही अशा दरफलक असलेल्या दुकानांमधूनच खरेदी करण्याचं आवाहन देखील पालिकेनं केलंय. या निर्णयामुळे एका बाजूला भक्तांची फसवणूक थांबेल तर दुसऱ्या बाजूला प्रामाणिक व्यावसायिकांना दिलासा मिळणार आहे. शिर्डी नगर परिषदेने ठराव करून आणि या व्यवसायातील तज्ज्ञांचे मार्गदर्शन घेऊन या दरपत्रकास कायदेशीर मान्यता दिली आहे. या नव्या नियमानुसार शहरातील प्रत्येक दुकानदार आणि आस्थापनांना प्रशासनानं ठरवून दिलेले दरपत्रक दर्शनी भागात लावणे सक्तीचे केले आहे. या दरांच्या आतच उच्च गुणवत्ता आणि योग्य वजनाच्या वस्तूंची विक्री करणं बंधनकारक असून प्रत्येक वस्तूवर दुकानाचे नाव, किंमत, एक्सपायरी तारीख आणि संपर्क क्रमांक नमूद करणंही आवश्यक आहे. गेल्या 25 वर्षांपासून हार, फुल, प्रसाद व्यवसाय करतो, मात्र कधीही कोणत्याही भाविकाला जास्त दरानं फुलहार प्रसाद विकले नाही. त्यामुळे शिर्डी पालिकेने ठरवून दिलेल्या दरातच भाविकांना वस्तू देणार आहे. पालिका प्रशासनानं घेतलेला निर्णय स्वागतार्ह असून या निर्णयाचे आमच्यासारख्या अनेक प्रामाणिक व्यावसायिकांनी स्वागत केलं आहे. मात्र आता साईबाबा मंदिरात फक्त हार फुलं भाविकांना घेऊन जाण्यास परवानगी दिली जाते. साई संस्थान प्रशासनानं जर पूर्वीप्रमाणे हार फुलांसोबतच भाविकांना प्रसादही मंदिरात घेऊन जाण्याची परवानगी द्यावी, अशी मागणी हार प्रसाद व्यावसायिक भारत शिंदे यांनी केली आहे.
माझं नाव भारत छगनराव शिंदे. दर असे ठरवून दिलेले नगरपालिकेने आम्हाला जे पत्रक दिलं होतं त्याप्रमाणे आम्ही आता बोर्ड वगैरे लावलेले आहे पूर्ण रेटचे. प्रसादावर पण ते प्राईज आम्ही पूर्ण टाकलेली आहे. शिवसाहेबांनी सांगितलं, साईबाबा संस्थांचे काही हे होतं त्याप्रमाणे आम्ही सर्वांनी ते दर टाकलेले. पूर्वी काय व्हायचं, दर नसल्यामुळे आम्हाला 2-5 रुपयाचा फायदा व्हायचा, पण आता ते दर टाकल्यामुळं 2-4 रुपयाचा आमचा ते कमी बिझनेस होऊ राहिला. पण ठीक आहे, पण पूर्वी कसं थोडेफार जास्त पैसे काही लोक घ्यायचे आणि चांगल्या लोकांवर त्याच्यामुळं बदनामी व्हायची काय. पण आता आम्ही शिवसाहेबांनी जे काम केलं ते चांगलं काम केलं आणि साई भक्तांना पण त्याचा आनंद होईल आणि बाबांची सेवा करायला आम्हाला व्यवस्थित वाटेल. इथून पुढे अशा गोष्टी घडणार नाही. आणि शिवसाहेबांचे मी पण खूप खूप आभारी आहे का त्यांनी चांगलं शिर्डीच्या दुकानदारांना एक व्यवसाय लोकांना एक लाईन दाखवली आणि एक रेट ठरवून दिले. त्याप्रमाणे आता व्यावसायिक पण त्याचं स्वागत करतीलच. तर हार चालू झाला आहे, पण प्रसाद वगैरे अजून काय आतमध्ये न्यायला परवानगी दिलेली नाही. पण शिवसाहेबांनी लवकर लवकर ती परवानगी द्यावा अशी मी त्यांना विनंती करतो आणि त्याच्यात शिवसाहेब नक्की लक्ष घालतील आणि आमचा परत व्यवसाय पूर्वीसारखा होईल आणि आम्ही चांगली चांगली सेवा साई भक्तांना लवकर लवकर.
S9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.